देशभरातील गृहकर्ज आणि वाहन कर्जधारकांच्या दृष्टीने महत्वाचे मानले जाणारे भारतीय रिझर्व्ह बँकेच्या द्वैमासिक पतधोरणाची बुधवारी घोषणा करण्यात आली आहे. गेल्या 2 दिवसांपासून रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर आणि संचालकांची बैठक सुरू होती. या बैठकीअंती रिझर्व्ह बँकेने सध्याच्या रेपो दरात कोणताही बदल न करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे रेपो रेट 5.5% कायम राहणार आहे. रिझर्व्ह बँकेने सलग गेल्या 2 पतधोरणांमध्ये रेपो रेटमध्ये कपात केली होती. त्यामुळे आताच्या पतधोरणातही रेपो रेट आणखी कमी होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. परंतु रिझर्व्ह बँकेने रेपो रेटमध्ये कोणताही बदल केलेला नाहीये. यापूर्वी रिझर्व्ह बँकेने रेपो रेट कमी केल्यानंतर देशभरातील बँकांनी त्यांच्या गृहकर्ज आणि वाहन कर्जाचे व्याजदर घटवले होते. त्याचा सर्वसामान्यांना कितपत फायदा झाला हे अद्याप समजू शकलेलं नाहीये. याशिवाय अलीकडच्या काळातील महागाई दर रिझर्व्ह बँकेच्या अपेक्षेपेक्षा कमी राहिली आहे. त्यामुळे रेपो रेटमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये, असं रिझर्व्ह बँकेचे Governor Sanjay Malhotra यांनी सांगितलंय. रिझर्व्ह बँकेने रेपो रेट जैसे ते ठेवल्याने गृहकर्ज आणि वाहन कर्जाच्या व्याजदरात आणि हप्त्यात कोणताही बदल होणार नाहीये.